Welcome to Jiwanshilpa.
मी तुमची होस्ट अमृता तुमचं सर्वांचं या रिप्रोग्राम सिरीजमध्ये स्वागत करते. मागच्या भागात आपण ब्रेन कसे कार्य करतो ते शिकलो. आज आपण ब्रेन आणि बॉडी बदलासाठी कशी तयार होते ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे जरुरीचे आहे, कारण ही सिरीज तुमचे आयुष्य बदलून टाकणारी ठरू शकते.
खरंच चेंज होणं हार्ड का असतं? लोक चांगल्या भविष्याबद्दल, चांगल्या शरीराबद्दल, चांगल्या माइंडसेटबद्दल नेहमीच बोलतात, पण ॲक्च्युली ते डीपर लेवलवर चेंज का होत नसतील बरे? का आपल्यापैकी काही जण पूर्णपणे बदलण्यासाठी रोगांची, दुःखद घटनांची, लॉस किंवा धोक्यांची वाट पाहतात? मला वाटतं आपण पूर्णपणे बदलू शकतो, मग त्यासाठी दुःख किंवा कष्टदायक अनुभव येईपर्यंत वाट का पाहायची? आपण जर आनंदात आणि इन्स्पायर्ड असतानाच जर बदललो तर किती मजा येईल. तुम्ही काय चूज कराल? दुःखात असताना, अगदी परिस्थिती हाताबाहेर जात असताना बदलायची इच्छा तुमची आहे का ती आनंदातच असताना अजून चांगली करण्याची तुमची इच्छा आहे? तुम्हीच ठरवा.
हा एपिसोड तुम्हाला सुपर नॅचरल होणे म्हणजे काय याबद्दल माहिती देणार आहे, कारण श्रोते म्हणून तुम्ही कालच्या दुःखांना विसरून उद्याच्या येणाऱ्या सुंदर भविष्याला समजून घेणार आहात.
चेंज म्हणजे नक्की काय असतं? तुम्हाला तर माहीतच आहे की तुमचे विचारच तुमचे भविष्य किंवा नशीब घडवतात. लास्ट एपिसोडमध्ये आपण पाहिलं की जनरली प्रत्येक माणूस दिवसागणिक 60 ते 70 हजार विचार करतं आणि त्यापैकी 90% विचार हे सेमच असतात. त्यांनी काल पण तोच विचार केलेला असतो आणि वर्षानुवर्ष ते तोच विचार करत असतात. मग तुम्हाला जर असं वाटतंय की तुमचं भविष्य तुमच्या विचारांवर अवलंबून असतं आणि 90% विचार जर ते कालच्यासारखेच असतील तर मग हे स्पष्ट आहे की तुमची लाईफ ही चेंज होणार नाही. जोपर्यंत तुम्ही नवा विचार करत नाही तोपर्यंत मोठे चांगले असे काहीही घडणार नाही. कारण सेम विचार सेम चॉईसेस होतात, मग ते सेम ॲक्शन्स होतात आणि सेम बिहेवियर्स होतात आणि ते सेम एक्सपिरियन्ससुद्धा बनतात आणि सेम इमोशन्स बनतात. हे सगळं मिळून सेम इमोशन्स परत तुमच्या सेम थॉट्स बनतात आणि हे लूप असं चालत राहतं. मग तुमची बायोलॉजी पण सेमच राहते. तुमची न्यूरोसर्किटरी, न्यूरोकेमिस्ट्री, तुमचे हार्मोन्सेस आणि तुमचे जीन्स एक्सप्रेशन्ससुद्धा तुम्ही जो विचार करता तेच बनतात आणि हे सर्व तुमची पर्सनॅलिटी बनवते. तुमची पर्सनॅलिटीच तुमची पर्सनल रियालिटी असते. हेब्स लॉच्या म्हणण्यानुसार nerve cells that fire together wire together. जर तुम्ही सगळ्या गोष्टी म्हणजेच तुमचे विचार, वागणूक, चॉईसेस, ॲक्शन
वर्षानुवर्ष सेम करत असता, म्हणजे तुम्ही तुमच्या ब्रेनमध्ये ते सर्व हार्ड वायर करत असता. आणि हे सर्व तुम्ही तुमच्या आयुष्यातले जेव्हा पहिले 35 वर्ष होईपर्यंत करता, तेव्हा ती तुमची ब्रेन प्रोग्रामिंग बनते.
म्हणजेच 35व्या वर्षापर्यंत आपली एक पूर्णपणे पर्सनॅलिटी तयार झालेली असते. सगळ्या सवयी, विचार, चॉईसेस, बिहेवियर हे एखाद्या कम्प्युटर प्रोग्रामिंग प्रमाणे तयार होते. परंतु जेव्हा एखादी व्यक्ती बदलण्यासाठी तयार होते, तेव्हा ती व्यक्ती फक्त 5% कॉन्शियस माइंड बदलण्यासाठी वापरते. त्यांचं 95% सबकॉन्शियस माइंड याला परमिट करत नाही. ते कितीही चांगला पॉझिटिव्ह विचार करण्याचा प्रयत्न केला तरीही ते मेंदूमधून शरीरात जात नाही, कारण शरीर हे जुन्या कंडिशनिंगला ॲक्सेप्ट करत असतं. त्यामुळे मन आणि शरीर यांची विसंगती निर्माण होते. जेव्हा तुम्ही भूतकाळाच्याच आठवणींमध्ये अडकून राहता, म्हणजेच तुम्ही नवा विचारच करत नाही आहात, म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रिडिक्टेबल होता. जेव्हा रोज सकाळी लोक उठतात तेव्हा ते अगदी स्वच्छ झालेल्या कोऱ्या कागदाप्रमाणे असतात, पण ओल्ड प्रोग्रामिंग स्टार्ट होते आणि ते पुन्हा त्यांच्या प्रॉब्लेम्सवर विचार करायला लागतात. ज्या क्षणापासून ते ह्या प्रॉब्लेम्सवर विचार करायला सुरुवात करतात, त्या क्षणी ते भूतकाळातल्या विचारांमध्ये अडकून जातात आणि प्रत्येक भूतकाळातील वाईट आठवण एक स्पेसिफिक इमोशन्सने बनलेली असते आणि मग ते त्याच इमोशन्समध्ये गुंतून जातात आणि त्यांच्या आयुष्यात परत तेच प्रॉब्लेम येतात. जुन्या आठवणी त्यांच्या फॅमिलियर फिलिंग्स बनतात आणि बरेचसे लोक या लूपमध्ये अडकतात. जितका स्ट्रॉंग त्या आठवणीतला इमोशन्स असेल, तितकाच त्यातून बाहेर पडण्यासाठी वेळ लागतो. म्हणजेच तुमची बॉडी त्या कंडिशनिंगमध्ये अडकलेली आहे आणि त्या इमोशन्सचीच एक बाउंड्री बनते. ते त्या बाउंड्रीच्या बाहेरच पडू शकत नाहीत. ते तिथेच परत परत त्या वाईट घटनांमध्ये गुंतून राहतात. आणि जर तुम्ही त्यांना विचारलं की तुम्ही असे का आहात, तर ते तुम्हाला उत्तर देतील की मी या अमक्या तमक्या एक्सपिरियन्समुळे असा आहे, कारण ती घटना माझ्या आयुष्यात 15 वर्षापूर्वी किंवा 35 वर्षापूर्वी झाली होती, म्हणून मी असा आहे. बायोलॉजिकली त्यांना असं म्हणायचं आहे की 15 वर्षांपूर्वी त्यांच्या आयुष्यात एक वाईट प्रसंग आला, त्या प्रसंगामुळे ते आतून बदलले आणि आता ते बदलू शकत नाहीत. स्टडीज सांगतात की 15 वर्षीपूर्वीचा ब्रेन ॲक्च्युली आपल्या शरीरात राहतच नाही, कारण प्रत्येक क्षणी आपल्या सेल्स बदलत असतात. ती फक्त मेमरी आपण जिवंत ठेवतो. ते परत त्या गोष्टी आठवून त्या मोमेंट्समध्ये पुन्हा पुन्हा जगत असतात आणि त्या इमोशन्सचे केमिकल्स बॉडी आणि ब्रेनमध्ये सिक्रेट होत असतात आणि मग न्यूरॉन्स आणि बॉडी कंडिशनिंग अधिक अधिक घट्ट बनत राहते.
त्याचं एक लूपच बनतं, thinking and feeling, thinking and feeling सतत होत राहतं. त्यांची बॉडी, मन, ब्रेन सगळंच पास्टमध्ये अडकून राहतं आणि मग ते नवीन फ्युचर बनवूच शकत नाहीत, कारण त्यांनी भूतकाळाला पकडून ठेवलेलं असतं. तुमची बॉडीच तुमचं अनकॉन्शियस माइंड बनतं. शरीराला खऱ्या एक्सपिरियन्सेस आणि इमॅजिन्ड एक्सपिरियन्सेस मधला फरक समजत नाही. तुमचं शरीर तुमच्या फिलिंग्सला बिलीव्ह करत राहतं. 24 तास, वर्षातले 365 दिवस तेच बिलीव्ह करत राहतं आणि त्यामुळे तीच तीच रियालिटी तुमच्या समोर येते. म्हणूनच मग चेंज होण्यासाठी तुम्हाला तुमच्या बॉडीपेक्षा ग्रेट बनावं लागेल. तुमच्या बॉडी कंडिशनिंगपेक्षा ग्रेट तुम्ही जेव्हा बनाल तेव्हा बदलाल. जेव्हा बॉडी पास्टमध्ये अडकलेली असते तेव्हा ते फॅमिलियर पास्टमध्ये असतात आणि मग प्रेडिक्टेबल फ्युचर सुद्धा तेच बनते. असंच सतत चालू राहिल्यावर अनकॉन्शियस प्रेडिक्टेबल बिहेवियरचं रुटीन आणि मग शेवटी हॅबिट बनते. त्यासाठी त्यांना कॉन्शियसली विचार करण्याची सुद्धा गरज पडत नाही. सगळं काही ऑटोमॅटिक होत जातं. बॉडी आता ऑटो पायलट मोडवरती चालू राहते. आता त्यांची पर्सनल रियालिटीच त्यांची पर्सनॅलिटी बनते. आजूबाजूची परिस्थिती आता त्यांचा विचार आणि त्यांच्या फिलिंग्स बनवते. सगळं उलट होत राहतं. आजूबाजूची परिस्थितीच त्यांच्यावरती राज्य करू लागते. जेव्हा आपण त्यांना विचारतो की तुम्ही आज अपसेट का आहात, तेव्हा ते सांगतात की मी या अमुक व्यक्तीमुळे किंवा त्या तमुक सिच्युएशनमुळे अपसेट झालेलो आहे. म्हणजेच बाहेरच्या गोष्टी आतमध्ये इफेक्ट करत आहेत. त्यांना त्यांच्या लाईफचे ते विक्टिम्स आहेत असं वाटत राहतं. आजूबाजूचे लोक, गव्हर्नमेंट, वातावरण, तब्येत यांना ते सतत दोष देत राहतात. म्हणून मग चेंज होण्यासाठी तुम्हाला तुमच्या कंडिशनिंगपेक्षा मोठं व्हायचं आहे आणि हे प्रत्येक ग्रेट व्यक्तीला माहिती होतं, म्हणूनच ते रिअल लाईफमध्ये ग्रेट बनले. प्रत्येक ग्रेट व्यक्तीचा या गोष्टीवर विश्वास असतो की त्यांचं फ्युचर व्हर्जन आत्ता अस्तित्वात आहे. त्यांनी त्यांचं फ्युचर त्यांच्या मनात जिवंत ठेवलेलं असतं. ते त्यांचं आयुष्यच असे जगतात की त्यांचं भविष्य आत्ताच रियालिटीमध्ये घडत आहे. त्यांचा ब्रेन काही फार स्पेशल नसतो, ते पण तुमच्या माझ्यासारखेच असतात. मग ग्रेटर बनणं म्हणजे एक्झॅक्टली काय? तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या परिस्थितीपेक्षा मोठा विचार करायचा आहे आणि त्यावर विश्वास ठेवायचा आहे. तुम्ही जेव्हा न बदललेल्या परिस्थितीकडे लक्ष देता तेव्हा तुम्ही पुन्हा एकदा त्याच भूतकाळातल्या आणि वर्तमान काळातल्या गोष्टींवरती विश्वास ठेवता आणि सेम परिस्थिती तयार करता. चेंज हा टाइमपेक्षा ग्रेटर असला पाहिजे. चेंज होण्यासाठी तुम्हाला एक इमॅजिनरी नदी पार करायची आहे आणि ती नदी रोज पार करायची आहे.
चेंज होण्यासाठीच्या सगळ्यात हार्डेस्ट पार्ट म्हणजे काल केलेल्या सेम चॉईसेस आज करायच्या नाही. रेडी व्हा, कारण या चेंजच्या नदीमध्ये उतरताना खूप अनकम्फर्टेबल वाटणार आहे. तुम्हाला खूप अनफॅमिलियर पण वाटेल. तिथे अनसर्टिनिटी असणार आहे. तिथे तुम्हाला सगळंच अननोन पण असणार आहे. तिथे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हालाच शोधायची आहेत. तुम्हाला एकटं वाटू शकतं, कारण तुम्ही चेंज होताय हे तुमच्या व्यतिरिक्त कोणालाही माहीत नसणार आहे आणि तुम्हाला तुमची नेक्स्ट मोमेंट पण प्रिडिक्ट करता येणार नाही. चेंज होण्यासाठी तुम्हाला मानसिक कष्ट घ्यावे लागणार आहेत, कारण तुमची बॉडी आणि मन पास्ट कंडिशन्समध्ये अडकून पडलेले आहेत आणि तिला फक्त प्रिडिक्टेबल भूतकाळातच माहीत आहे. आणि मग तुमची बॉडी तुम्हाला तिला हा चेंज आवडत नाहीये हे सांगेल. ती सांगेल की मला पुढचं काहीही माहीत नाही आणि सडनली तुमच्या मनात गोंधळ उडेल. तुमचे स्वतःचेच प्रश्न, शंका, भीती यांचा गोंधळ तयार होईल. हे सगळे गोंधळ तुम्हाला सांगतील की उद्यापासून सुरुवात कर, तू कधीही बदलू शकणार नाहीस, तू तुझ्या आईवडिलांसारखाच आहेस, तू आळशी आहेस, हा तर दुसऱ्यांचाच फॉल्ट आहे, तुझा बॉसच खराब आहे, हे जगच खराब आहे, हे काही बरोबर वाटत नाही. आणि बरीच लोक या विचारांवर विश्वास ठेवून प्रयत्न करायचंच थांबवतात. मला जाणवलेलं एक रहस्य सांगते, म्हणजे मनात आलेला प्रत्येक विचार हा खरा असेलच हे गरजेचं नाहीये. त्यामुळे तुम्ही जास्ती शरीराचं किंवा मनाचं ऐकत बसू नका. तुम्हाला जे हवंय त्यावरच विचार करत राहा. जेव्हा ती व्यक्ती ठरवते की मला बदलायचं आहे, आजपासून नो कंप्लेन, नो ब्लेमिंग, मी कशाचीही वाईट वाटून घेणार नाही, मी स्वतःला त्रास होऊ देणार नाही, असं जेव्हा ते करतात तेव्हा ते त्यांच्या शरीरातले ओल्ड प्रोग्रामिंगचे केमिकल्स डिस्टर्ब करतात. आणि असे जेव्हा ते सलग 2 तास करतात आणि 2 तास निघून जातात, आता बॉडी त्यांच्या त्या फॅमिलियर केमिकल्सची भुकेली बनते. तेव्हा बॉडी आपल्याला आपल्या माइंडला परत इन्फ्लुएन्स करायला सुरुवात करते की तू वाईट विचार कर, म्हणजे ते जुने केमिकल्स परत मला मिळतील. जेव्हा तुम्ही ओल्ड सेल्फकडून न्यू सेल्फकडे जात असता तेव्हा तुम्ही neurologically, biologically, chemically, hormonally, genetically मृत्यू पावत असता. हो, हे खरं आहे. हे जुने पॅटर्न्स मरण पावतात. तुमच्या ओल्ड व्हर्जनचा मृत्यू होतो आणि त्या जागेत, त्या शून्य स्थितीमध्ये, त्या अनसर्टनिटीमध्ये खरी अपॉर्च्युनिटी तयार होते. तिथेच काहीतरी नवीन घडू शकतं. ही नदी पार करताना आपण आपले फ्युचर प्रिडिक्ट करत नाहीत, म्हणूनच हीच ती नवीन संधी ज्यामध्ये तुम्हाला नवीन फ्युचर बनवायचे आहे.
मित्रांनो, एवढं सगळं ऐकून घाबरून जाऊ नका. हे काही इतकंही हार्ड नाही. प्रयत्न करत राहायचे, हळूहळू इंटरनली हे सर्व घडत राहतं. आता पुढची महत्वाची स्टेप पाहू. रिसर्च सांगतं की जेव्हा तुम्ही तुमचे डोळे बंद करता आणि तुमच्या नवीन भविष्याला इमॅजिनेट करता, तेव्हा तुमच्या ब्रेनला हे माहीतच नसतं की हे सगळं इमॅजिनरी आहे. ते हे सगळं सत्यच मानत राहतं. तुम्ही नवीन न्यूरोलॉजिकल हार्डवेअर इन्स्टॉल करू लागता आणि मग त्याला असं वाटत राहतं की हे सर्व तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे. आता तुमचा ब्रेन काही भूतकाळात नाही, आता ते लिटरली भविष्याचा मॅप आहे. आता तुम्ही तुमच्या ब्रेनला फ्युचरमध्ये पाठवत आहात आणि तुम्ही हे परत परत रोज करत राहिलात की तो हार्डवेअर प्रोग्राम आता सॉफ्टवेअर प्रोग्रामिंग बनायला लागतो आणि तुम्ही एखाद्या अबंडंट व्यक्तीसारखे वागायला लागता. तुम्ही हेल्दी आहात असे विचार करू लागता, कारण तुम्ही ते सर्किट्स इन्स्टॉल्स केलेले आहेत. आता सगळ्यात हार्ड पार्टकडे वळूयात. तुम्ही तुमच्या बॉडीला इमोशनली तुमच्या भविष्यातल्या भावना कशा शिकू शकता? हे तर सगळं झालेलंच नाहीये, तरी त्या भावना फील कशा करायच्या? म्हणजेच तुम्ही स्वतःला वेल्दी, हेल्दी, अबंडंट, सक्सेसफुल आहात हे ते होण्याआधीच कसे काय समजू शकता? याचं उत्तर इथेच दडलेलं आहे. तुम्ही जेव्हा तुमचं माइंड रिप्रोग्राम करता तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सोप्या होत जातात. तुम्ही बरं होण्याच्या आधीच बरे झालात असे तुम्हाला वाटू लागते. तुम्ही कृतज्ञ होता, देवाचे आभार मानता. हेच रियालिटीचे ओल्ड मॉडेल आहे, कॉज अँड इफेक्ट. आपल्या बाहेर असणाऱ्या गोष्टींची वाट पाहण्याआधीच आपण परिपूर्ण झालेलो असतो. जेव्हा तुम्ही वाट पाहत असता म्हणजे तुम्हीही काहीही क्रिएट करत नसता. म्हणून बरीच लोक वाट पाहण्यात स्टक होऊन जातात आणि त्यांना ती गोष्ट कधीच मिळत नाही. क्वांटम रियालिटीचे मॉडेल हे कॉज आणि इफेक्ट्सच्या फॉर्म्युलावरती चालतं. ज्या क्षणी तुम्ही अबंडंट आणि लायक समजू लागता, स्वतःला पूर्णत्वात नेतात, त्याच क्षणी तुम्ही तुमची वेल्थ क्रिएट करत असता. ज्या क्षणी तुम्हाला स्वतःला पॉवरफुल समजता त्या क्षणी तुम्ही तुमच्या सक्सेसकडे चालत असता. ज्या क्षणी तुम्ही स्वतःवर आणि आयुष्यावर प्रेम करू लागता त्या मोमेंटमध्ये तुम्ही पूर्ण झालेले असता. आणि ज्या क्षणात तुम्ही कृतज्ञ होता त्या क्षणापासून तुमची बरी होण्याची प्रोसेस चालू झालेली असते. आणि हेच रिझल्ट तयार करतं, कारण तुम्ही प्रयत्न करत आहात.
ही नदी पार करताना नवीन अपॉर्च्युनिटीज, नवीन एक्सपिरियन्सेस, नवीन लोक, नवीन इव्हेंट्स यायला लागतात. कारण आता तुम्ही तुमचे ओल्ड व्हर्जन नाही राहिलात. जुन्या गोष्टी संपवून आता तुम्ही नवीन झालेले आहात. तुम्ही स्वतःला ओल्ड सेल्फपासून ब्रेक करत आहात. तुम्ही नवीन न्यूरॉन्स तयार करताय. तुमचे जीन्स आता सेम वेमध्ये ॲक्टिवेट होत नाहीयेत. तुमचे नवीन जीन्स तयार होत आहेत. तुम्ही तुमचं क्रिएटिव्ह ब्रेन टर्न ऑन करता आणि ते इमॅजिन करायला लागतं. त्यालाच इंटेन्शन्स असे म्हणतात. आता तुम्ही तुमच्या भविष्यातील नवीन पॉसिबिलिटी तुम्ही सिलेक्ट करत आहात. ज्या क्षणी तुम्ही ती तुमच्या इमॅजिनेशनमध्ये पाहता त्या क्षणी तुम्ही तिच्यात इमोशन्स फील करू लागता, जसे काही तुम्ही त्या फ्युचरमध्ये आत्ताच राहत आहात. ज्या क्षणी तुम्ही इमोशन्स फील करायला सुरुवात करता त्या क्षणी तुम्ही तुमची फ्युचर रियालिटी जगत असता आणि तुम्ही आता तुमच्या बॉडीला भविष्यातल्या आयुष्याचा ट्रेलर दाखवत असता. तुम्ही तुमच्या नवीन भविष्याचं तुमच्या बॉडीला सॅम्पल देत असता किंवा फ्युचरची लिटरली चवच देत असता. तुम्ही तुमच्या नवीन भविष्यासाठी कराव्या लागणाऱ्या गोष्टींची लिस्ट करू लागता आणि जवळपास अगदी तसेच ॲक्ट सुद्धा करू लागता. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही त्या गोष्टी लिहून काढता त्यावेळी तुम्ही ते इमोशन्स परत फील करत असता. रोज तुम्हाला स्वतःला सांगायचं आहे की तुम्हाला काय बनायचं आहे आणि काय सोडून द्यायचं आहे, आणि मग तुम्हाला योगायोग अपॉर्च्युनिटीज दिसायला लागतील. आता तुम्ही पूर्णपणे प्रेमळ आणि आनंदी फील करायला लागता, कारण तुम्हाला कळलेलं आहे की तुम्हीच या सर्व गोष्टींचे क्रिएटर आहात. या फक्त तीन गोष्टी आपल्याला ही प्रोसेस अवघड करतात, त्या म्हणजे शरीर, आजूबाजूच्या सिच्युएशन्स आणि वेळ. आता पहिला पॉइंट पाहूया, शरीर. जेव्हा हे लोक करू लागतात तेव्हा बरेच लोक सांगतात की मी फील करू शकत नाही, मी थकलोय, माझं डोकं दुखतंय, आणि ते त्या फिलिंग्सला त्या बदलाचं मीटर बनवतात आणि ते प्रयत्न करायचं थांबवतात. दुसरा पॉइंट आहे एन्व्हायरमेंट. ते म्हणतात की मला अमुक अमुक मुलांकडे पाहायचं आहे किंवा मला इकडे जायचं आहे, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, असे एक्सक्युजेस देत राहतात. त्यांचं आजूबाजूचं वातावरण त्यांना मागे खेचू लागतं. आणि तिसरा पॉइंट आहे टाइम. ते सतत म्हणत राहतात की माझ्याकडे इनफ टाइमच नाही, आणि लोक परत परत त्या पहिल्या पोझिशनवर येऊ लागतात आणि ते आजूबाजूच्या लोकांना पण तेच करताना पाहतात आणि मग ते एकमेकांसारखेच वागू लागतात आणि त्यांना वाटतं की ओके, हे खूप नॉर्मल आहे आणि बाकीच्यांना पण होतंय, त्यामुळे मी काही खूप स्पेशल नाही आहे.
पण जर खरंच तुम्हाला आतून बदलायचं असेल तर तुम्ही तुमचे प्रयत्न थांबवू नका. मित्रांनो, पुढच्या भागामध्ये आपण अशीच इंटरेस्टिंग माहिती घेणार आहोत. त्यामुळे Jiwanshilpaला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तुमचे अनुभव सुद्धा कमेंट्समध्ये टाका. Thank you.